श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे पालकांचं व्यक्तिसापेक्ष वर्तन. एकच घटना घडली किंवा तीच कृती परत झाली तर आपण खूपदा वेगळे वागतो. म्हणजेच आपलं वागणं हे व्यक्तिसापेक्ष असतं. समोरची व्यक्ती बदलली की घटना तीच असली तरी संदर्भ बदलतात, बोलण्याचा सूर बदलतो. एकदा एक आई वडील लहान मुलगा सिनेमा पाहून सिनेमागृहातून पार्किंग एरियात गेल्यावर पाहतात तर त्यांच्या स्कूटरवर एक खट्याळ मुलगा बसून आरशात पाहत असतो. आई वडिलांबरोबरचा मुलगा लगेच वडिलांना म्हणतो, बाबा बाबा तो बघा कोण मुलगा आपल्या स्कूटरवर बसलाय आणि काय करतोय ते, द्या त्याला पाठीत एक रप्पाटा. या वाक्याचा अर्थच असा आहे की त्या मुलाला घरात सतत पाठीत रप्पाटा बसत असणार आहे. साहजिकच त्याची अपेक्षा, आपल्या स्कूटरवर बसलेल्या अनोळखी मुलाच्या पाठीत रप्पाटा, तोही अधिक जोरात बसायलाच हवा. पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. वडील स्कूटरजवळ जातात, त्या मुलाच्या पाठीवर हात ठेवतात आणि सांगतात, बेटा ही आमची स्कूटर आहे, हां जरा बाजूला हो पाहू, आम्हाला जाऊ दे. आता अशा वेळी मुलाला वडिलांचा राग येणारच. तो मुलगा म्हणतो, बाबा तुम्हाला कुठेतरी जायचं असतं, अशा वेळी मी कधी स्कूटरवर बसलेला असतो तेव्हा तुम्ही किती खेकसता माझ्या अंगावर, आणि हा कोण कोणाचा अनोळखी मुलगा आपल्या स्कूटरशी चाळे करत असतानाही त्याच्याशी किती प्रेमानं बोललात तुम्ही. पोटच्या पोरावर खेकसायचं असतं का? त्याच घरातला दुसरा एक प्रसंग. आई पेपर वाचत बसली आहे आणि मुलगा बाहेरून येऊन घाईघाईने आत जात असताना एकदम कप फुटण्याचा आवाज झाला तर आई लगेच ओरडते, कार्ट्या फोडलाच ना कप, जरा डोळे उघडून चालत जा ना, हे काय शाळेचं ग्राउंड नाही आहे हवं तसं हुंदडायला. मुलगा म्हणतो, अगं चुकून धक्का लागला ग आई, मुद्दाम नाही फोडला मी कप. आई म्हणते, काही सांगू नकोस, तुझा धांदरटपणा हल्ली फार वाढत चाललाय. आता हाच प्रसंग जरा वेगळा घडलाय अशी कल्पना करूया. समजा मुलगा पेपर वाचत बसलाय आणि आई मागं जात असताना तिचा धक्का लागून कप फुटला तर आई जोरात ओरडते, हा कप इथं कुणी ठेवला होता, ही काय जागा आहे कप ठेवायची? श्रोते हो, असे प्रसंग किरकोळ जरी वाटले तरी त्याचे परिणाम मात्र विपरीत होत असतात. काहीही न करता जर एवढा ओरडा खायला लागत असेल तर खरोखर काही चुकलं तर हे काय करतील मग? अशा विचारांनी मुलं छोटे छोटे निर्णय घ्यायलाही घाबरतात. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हटलं तर मुलं निर्णय घेण्यास अपात्र असतील तर त्याला पालकच जबाबदार असतात.